आणि त्याचं प्रेम जर आंघोळीला बाहेर काढलं बारत तर काय माहितीये त्यांना माझा बाप गेलाय काय माहिती काय माहिती त्यांना माझी आई मित्र ती पोरं आईला विचारतात आई माझ्या बाबाला लोक आंघोळ का घालतात काय उत्तर आहे आणि पोरं विचारतात आई माझ्या बाबाला लोकांनी बांधून कुड सांग सग <laughs> आई आणि तीच पोरं प्रेत पेटवले हसतात आणि अख्ख का ओरडतय आणि ती पोरं आईला विचारतात आई पेटवलं गे माझा बाप आई भेटला माझा बाप भेटला आई म्हणते तुझा बाबा मेला नाही तुझा बाबा देवा घरी गेलाय ती पोरग पाठ करता सगळ्यांना सांगतो माझा बाबा देवा घरी गेलाय शाळेतली पोरं म्हणतात हे शाळेतली पोरं म्हणतात तुझा बाबा देवा घरी नाही गेला मेलाय तुझा बाबा पोरग पाठ येत करत आईला येऊ जागत आहे माझा बाप मिळाला धाडकण आईला चक्कर येते आज तिसरीची पोरं बापाच्या दाव्यालाय कसायला गाय देणं आणि दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे माझी इतकी नालायक आवलं दे देवड्यांची इतकी नालायक भांड विकले यांनी घालत नाही लुगड्या विकल्या लुगड्या बायकोला दोन लुगडे नवे आले दिवाळीला सहा ला विकले तळाईला गेला दळणच विकलं रे दळण विकलं बायको पिठलं करून बसली आज घरांचं वाटूळ झालंय महाराज याच्यासाठी तुमचं कौतुक करावं का कर थोडं ज्ञान येण्याला मंदिर बांधलं <laughs> गेलं तो तरी जोडेल हा सर संप्रदाय नसता तुम्ही विचार करा आज जर वारकरी संप्रदाय नसता तर काय झालं असतं जगात दोनच मिनिटं विचार आज तरी रोज बलात्कार आहे रोज मर्डर आहेत रोज खून येत ज्ञानेश्वरीन गाथा असून आज जर वारकरी संप्रदायानं जर मंदिरं बांधली नसतील आज भजन जर केली नसतील मागील माणसं राक्षसत असतील केवढ आहे हे दिसतंय तुम्हाला मंदिर एवढं हे एवढं छोट मंदिर नाहीये हे धर्माचं मोठं काम करणार मंदिर आकाराने बालिके पण मंदिर ते आज जर देवळांमध्ये का काहीच नाही राहिलं काही राहिलं नाही महाराज जगात काही हे केस कमी आहेत महाराज अंगाची एवढी गावं पाहिली मी माई एकतीस वर्ष डांबरीवर गेले हार्डून माझ्या इतकं तर कोणी फिरला नाही तर कीर्तन कोणी केलं नाही एका जन्मात <laughs> दहा जन्मात कोणाला होणार नाही एका जन्म अजून दोन वर्ष आयुष्य मला आमची कीर्तन थोडी झोमतात पण ती काळाची गरज आहे आणि तुम्ही आईबापाला एकटेच असले तर घरच बसलो आणि त्याच कळकळीनं उत्तर का सांगितलं पण आधी काय सांगतील पीएसाहेब महाराज कोणतंही काम करायला आज पोलीस व्हेरिफिकेशन दाखला लागतो करेक्ट उद्या जर त्याला अडचण आली जिंदगी संपली ना आता दोन तीन महिन्यापासून असा नियम झालाय टपरी पिटून तुम्ही जर आत गेले तर टपरीतलं नुकसान तुम्ही भरून द्यायचं टपरी बंदच होती तीनच बिडचे बंडल होते त्याला त्यानं तीन लाख भरपाई लावली हो लाख रुपयाला बीडी बंडल <laughs> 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 बरोबर आणि हे तुम्ही भरून मोठ्या लोकांना काय नाही हे तुम्हाला लेबर म्हणून वापरून घेणार सीझन संपलं सोडून देणार तुमचा काय युज अँड थ्रू वापर आहे आता सात महिने झाले ती कुत्र विचारी तुम्हाला मतमोंजी झाल्यापासून लोकांना काय घेणार तुमचं लोक वापरून घेणार आणि सोडून देणार आणि आतापर्यंत मध्ये गेलेले सगळे लहान इथे मोठ्याच कुठं कोण गेलं मोठ्याचे गेले नाही जाणारे नाही आणि ते जाऊ नये आपल्यालाच नेणार यूज अँड थ्रो आमचे आहेच कबरे बांडले समोश्यावारी सभेला <laughs> हलकट क्वालिटी एकच समोसा काढायची आयुष्याचं वाटळ करून टाकलं लोकांनी तरी आयुष्य कळवलं अंगातली ताकद झपून वापरा हीच प्राण प्रतिष्ठा दोन खिशातला पैसा जपून वापरा पैशाचा माज करू नका